ज्येष्ठांचा आदर व त्यांच्या अनुभवांचा सन्मान ही भारतीय संस्कृती. सचिन वाघमोडे. कोटक लाईफ इन्शुरन्स कंपनीकडून शंभरहून अधिक ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान सोहळा इस्लामपूर येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन अर्थक्रांती ज्येष्ठ नागरिक संघटना व सांगली जिल्हा गवंडी सुतार कामगार संघटना यांच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमासाठी कंपनीचे मॅनेजर सचिन वाघमोडे उपस्थित होते. यावेळी बोलताना सचिन वाघमोडे म्हणाले की, आज समाजात ज्येष्ठांच्या अनुभवाचा आधार घेऊन युवा पिढीने वाटचाल केली पाहिजे. त्यांचा सन्मान करणे ही आपली जबाबदारी आहे. म्हणूनच कोटक लाईफ इन्शुरन्स कंपनीने हा सन्मान सोहळा ठेवला आहे. पुढे ते म्हणाले, भविष्यात ज्येष्ठ नागरिकांच्या अनुभवाची शिदोरी जीवन सुखकर करण्यासाठी उपयोगी पडेल. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ मोरे यांनी नऊ सप्टेंबर रोजी पंढरपूर येथे ज्येष्ठांची हक्काची सन्मानवारी आयोजित केली आहे. यामध्ये ज्येष्ठांनी सहभागी व्हावे असे आवाहन त्यांनी केले. यानंतर डी पी सावंत, नेवरीकर सर, निवास गायकवाड यांनीही आपली मनोगते व्यक्त केली. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्येष्ठ नागरिकांकडून पाच महिन्यात ज्ञानेश्वरी लिहून पूर्ण केली आहे. नवेखेड येथील ज्येष्ठ नागरिक हरिभक्त परायण श्री बाळासाहेब तेली यांनी पाच महिन्यांमध्ये हस्तलिखित ज्ञानेश्वरी लिहून पूर्ण केली. त्यांचाही यावेळी विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमासाठी सचिन खोत, सागर चव्हाण, चंद्रकांत कदम, विकास चौगुले, वाळवा तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.